नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चांदपूरमधील हनुमानजीचं देवस्थान. ही हनुमानजीची मूर्ती स्वयंभू असल्यामुळे मंगळवार व शनिवारला खूप गर्दी असते. भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरापासून चांदपूर जाण्याकरिता जास्तीत जास्त 2 किंवा 3 घंटे लागतात. चांदपूरला जाण्याकरिता खूप जंगल आपल्याला पाहायला मिळेल. जाता जाता आम्हाला जंगलात रानम्हशी दिसल्या. आम्ही गाडी थांबवून रानम्हशी पण बघितल्या. पानझडी लागल्यामुळे आता जंगल थोडा कमी दिसून राहिलं, नाहीतर पावसाळ्यामध्ये खूप दाट असते.
केवढे मोठे आहेत. मोठे मोठे.
खतरनाक राहते.
बरोबर यांच्या टू व्हीलरच्या समोर आहे. हा, ते बघ, ते बघ. काय बाळ ते? चालले चालले.
रानम्हशी बघितल्यानंतर आम्ही गावाजवळ येऊन राहिलो. तर ते तुम्हाला झेंडा दिसतंय ऑरेंज कलरचा, तेच आहे मंदिर. तर बघा, हे छोटंसं गाव आहे. तर इथे पण लिहिलं आहे, या साईडनं पण आपल्याला जाता येते मंदिराकडे. इकडे पण वाहनाने जाता येते, पण आम्ही या साईडने चाललो. तर इकडे या साईडने पायऱ्या आहे, पायऱ्याच्या मार्गे जावं लागते आणि जो मंदिराकडे मार्ग दाखवला होता ना, तिथे डायरेक्ट मंदिरावरच गाडी जाते. तर बघा, आणि हे तलाव आहे हनुमानजीचं च्या खाली जो तलाव दिसत आहे तुम्हाला मंदिराच्या खाली, तो तलाव आहे छोटासा, खूप छान आहे, वरतून खूप छान दिसते. तर बघू शकता. आणि टेकडीवर हा मंदिर आहे. तर बघा, हे एंट्री गेट आहे. तर इथे जर तुम्हाला गाडी अंदर जायची असेल तर ती फीज काढावी लागणार आहे. तर आणि आजूबाजूला खूप असे दुकानं पण आहेत. तुम्हाला असं पूजेसाठी सामान पण इथे उपलब्ध मिळून जाणार आणि खिलोणे पण खूप इथे मिळणार. तर 50 रुपयाचं पूजेचं सामान इकडे विकतात. तर प्रत्येकजण घ्या घ्या असे लावतात. तर आम्ही एका जणाकडून घेतलं पूजेचं सामान आणि नंतर तिथेच आम्ही चपला वगैरे ठेवून दिले. तर बघा कसं आजूबाजूला छान असं प्रसन्न वाटते. तर बघा, हे आता आपण मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे हा. तर अशा दोन्ही साईडला पण दुकानं आहेत. तर इथे आम्ही पूजेचं सामान घेतलेलं आहे. तर आता आम्ही पायऱ्याकडे वळू. तर इथून पायऱ्या स्टार्ट होतात जाण्याकरिता. तर खूप उंचावर, खूप म्हणता येत नाही तरी आहे साधारण. तर पायऱ्याच चढावं लागतं, एकदम टेकडीवर ते मंदिर आहे. तर आजूबाजूला असं छान मंदिर पण आहे, गणपतीचे मंदिर आहे, शंकर पार्वतीचं मंदिर आहे, नागोबाचं मंदिर आहे आणि पुष्कळ असे मंदिर आहे, तर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि एक इथे माकडं पण असतात लालबंद, त्यांच्यापासून सावध म्हणून असं पोस्टर पण लिहिलं आहे. तर खरंच तुम्ही सावध व्हा, कारण की ते आहे ना हातात काही जर पिशवी वगैरे राहिलं ना तर ते खिचून घेतात. आमच्याकडे तसंच झालं, एका छोट्या मुलांना त्याला बोकडून टाकलं. त्याच्यामुळे तुम्ही बंदरापासून थोडं दूरच राहा. चला तर समोर बघू आपण.
दुसरी वाजा वाजा.
एका दुकानदाराने सांगितले की गुढीपाडवा ते हनुमान जयंतीपर्यंत इथे खूप जत्रा असते. सध्या इथे ते आता सुरुवात झालेली आहे. इथे जत्रा नसली तरी पण तुम्हाला इथे दुकानं उपलब्ध मिळू शकते. हनुमानजीच्या मूर्तीची आश्चर्य करणारी गोष्ट म्हणजे हनुमानजीची मूर्तीची उंची दरवर्षी वाढत जाते. हे देवस्थान पुरातनकालीन आहे. असे म्हटले जाते की जेव्हा भगवान राम हे वनवासाला गेले तेव्हा हे चांदपूरला तेजस्वी रूप धारण करून इथे चांदपूरला आले होते असे म्हटले जाते. ही हनुमानजीची मूर्ती गरुड रूपात आणि दक्षिणमुखी आहे. तर बघू शकता का तिकडचा परिसर किती स्वच्छ आणि सुंदर आहे, एकदम प्रसन्न वाटते इथे. जे मी हे दाखवत आहे ते अंदरचं भाग आहे मूर्तीचं देवस्थान आणि हे आहे बाहेरचं परिसर. तर शनिवार आणि मंगळवारला खूप इथे गर्दी असते. तर इथे या साईडला हवन पण जाळले जाते आणि ऋषीमुनींचे पण इथे फोटो दिलेले आहे, मूर्ती पण आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर खूप पाहण्यालायक छान आहे इथे. आणि पुरातनकालीन म्हटलं तर आपला खूप विश्वास असते देवावर. वरती मंदिरात पाण्याची पण सोय केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि जो आपण येताना जो तलाव बघितलं होतं ना, ते हे तलाव आहे. तर बघा पायथ्याशी असं तलाव ठेवलं आहे आणि आजूबाजूला असे छोटे छोटे असे मंदिर पण आहे. तर किती छान दृश्य दिसून राहिलं बघू शकता. आणि याच्या बाजूला पण एक छोटंसं पण गाव आहे. मंदिराच्या साईडला आपल्याला नारळ फोडण्याची पण सुविधा आहे. तर बघा इथे आम्ही सगळेजण नारळ फोडण्याकरिता आलो आहे. तर पण इथे पण असं लिहिलं आहे की माकडापासून सावधान, कारण की ते असं काही पिशवी वगैरे दिसली तर ती घेऊन घेतात. तर हा मार्ग आहे जो गाडी येते तो. आणि हे मंदिर आहे, ते मंदिरचं इकडे असं साईड आहे, तिथे आपल्याला नारळ वगैरे फोडायचं आहे. मंदिरात नारळ काही फोडू देत नाही, तर आपल्याला नारळ बाहेरच फोडावं लागणार आहे. तर सगळं पर्यटन खूप छान आहे बघायला, असं मंदिरात एकदम प्रसन्न वाटते. तर बघा तुम्ही पण या एकदा नक्की भेट घ्या. देवस्थानात आलं की दिवस कसं जाते काही कळलंच नाही. खरंच सांगते, तुम्ही एकदा नक्की या, मन खूप प्रसन्न वाटते. आणि असे म्हणतात की हे देवस्थान इच्छापूर्ती आहे. इथे आपली जे काही इच्छा असेल ते पूर्ण होते. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.